संपूर्ण राज्यभरात आज दहावीचा निकाल लागला आहे. यंदा एकूण चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहे. ही टक्केवारी मागील वर्षीच्या तुलनेत किंचित घटली आहे. मात्र या सर्व गाजलेल्या टक्केवारीच्या चर्चेत सध्या सोलापूरच्या दोन विद्यार्थी आपल्या खास कामगिरीने महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले आहे. हे विद्यार्थी म्हणजे शिवम सचिन वाघमारे आणि इम्रान अब्दुल्ला शेख. विशेष म्हणजे दोघांनी केवळ पस्तीस टक्के गुण मिळवत काठावर पास होत दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे आणि त्यांचं हे यश साजरे करत संपूर्ण परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे.
भैया, नाव काय आहे तुझं? पस्तीस टक्के मार्क मिळालेले आहेत. कशा पद्धतीची तू मेहनत केलेली आहे?
मा
याचं श्रेय तू कोणाला देतोयस आणि पुढचं तुझं अं, म्हणजे एम काय असणार आहे?
मला माझं नाव शिवम सचिन वाघमारे. मला माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर बाल मंदिर. मला वाटलं नव्हतं की आचार्य असं धक्का बसला, सर्व विषयाला पस्तीस गुणमध्ये. याच्यात आनंदी आहे, खुश आहे.
हम्म.
याच्या पुढे मी चांगले मार्क घेऊ. यापुढे मी I T I करणार आहे. चांगले मार्क घेऊ याच्यापुढे.
अं, या तुझ्या यशाचं श्रेय नेमकं तू कोणाला देशील? तुझे गुरुजन असतील, तुझे आई वडील असतील, कोणाला श्रेय देशील आज?
आईवडिलांना.
ओके ओके पुढे काय करणार आहेस?
I T I.
ठीक, बोला.
सचिन बाबूराव वाघमारे. माझा मुलगा शिवम सचिन वाघमारे दहावीला पस शंभरपैकी पस्तीस पस्तीस, प्रत्येक विषयाला पस्तीस पस्तीस मार्क पडल्यामुळं मला बी खूप चांगला वाटला. पण मला वाटलं नव्हतं की मला पहिले तर तर त्यांनी शिक्ष आपल्या शाळेत अभ्यास बिभ्यास बी काय करत होता, पण पास होईल हे आम्हाला अपेक्षा नव्हती तेवढी.
हम्म.
पण झाला पस्तीसपैकी प्रत्येक विषयाला पस्तीस विषयांनी पास झालेला प्रत्येक विषयाला.
शाळेतच करून आलो म्हणा सारखं अभ्यास तिथं करून.
हम्म.
खूप खूप आम्ही आनंद आहे.
मेरा नाम इमरान अब्दुल्ला शेख है. मैं सात सौ एक स्वामी विवेकानंद नगर में रहता हूँ. मेरी एज पंद्रह है. मैं श्री मल्लिकार्जुन हाई स्कूल में पढ़ता हूँ और मैं बहुत खुश नसीब समझता हूँ अपने आप को कि मुझे हर सब्जेक्ट में पैंतीस पैंतीस मार्क मिले हैं. तो सब मुझे बधाई भी दे रहे हैं कि मुझे सब सब्जेक्ट में पैंतीस पैंतीस मार्क मिले हैं. मैं आइंदा से ज़्यादा कोशिश करूँगा कि मुझे ज़्यादा मार्क मिले और मैं संगमेश्वर कॉलेज में एडमिशन लेना सोच रहा हूँ.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.